Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
Shirur लोकसभेचे शरद पवार गटाचे उमेदवार amol kolhe यांनी सलग सुट्ट्याचं औचित्य साधून प्रचाराला सुरुवात केली आहे. स्वतः या ठिकाणी आपल्यासोबत amol kolhe आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकता की अनेक त्यांचे चाहते आहेत, ते त्यांच्यासोबत फोटो काढण्यासाठी उत्सुक असतात. अगदी लहान मुलं देखील यात यांचा समावेश आहे. सर, काय सांगाल, खरं तर आज सलग सुट्ट्यांचं औचित्य साधत आहात आणि मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करताय?
आज भोसरी विधानसभा मतदारसंघातल्या काही वैयक्तिक गाठीभेटींचा संपूर्ण आज दिवसभराचा दौरा आहे. कारण शिरूर हवेली, जुन्नर, आंबेगाव या मतदारसंघानंतर आज पुन्हा भोसरी मतदारसंघात आहे आणि हा जो उत्स्फूर्त प्रतिसाद सर्वसामान्य जनतेचा मिळतो यातून याचीच प्रचिती येते की ही निवडणूक केवळ दोन उमेदवारांमधली, दोन पक्षांमधली नाही, तर केंद्रातलं दडपशाही करणारं, महाराष्ट्राचा स्वाभिमान चिरडू पाहणारं भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षांचं सरकार विरुद्ध सर्वसामान्य भारतीय जनता, सर्वसामान्य मराठी माणूस अशी ही लढत आहे.
खरं तर दोन हजार एकोणीसला जी लढत झाली ती पुन्हा बघायला मिळते. मात्र राष्ट्रवादीच्या दोन पक्षाचे उमेदवार असणार आहेत, कशी लढत होणार?
असं नाहीये, दोन हजार एकोणीसला जी लढत झाली ती मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्याच पक्षातून लढलो होतो. आजही आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्याच मार्गदर्शनाखाली लढतोय. त्यामुळे दोघेही नाही तर दुसरीकडे चार वेळा पक्ष बदलला गेलेला आहे. त्यामुळे या दोनमध्ये नक्कीच फरक आहे आणि सर्वसामान्य मराठी माणूस निष्ठा आणि एकनिष्ठता या गोष्टींना फार जास्त महत्त्व देतो.
खरं तर संसद रत्न पुरस्कार तुम्हाला मिळाला आहे अनेक वेळा, मात्र amol kolhe हे संसद रत्न पुरस्कार मिळाल्यामुळे टेरा बरोबर बडवत फिरत फिरतात अशी जी टीका इथे केली होती.
अशी भाषा वापरणं ही मला वाटतं महाराष्ट्राची राजकीय संस्कृती नाही, त्यामुळे तशी मी भाषा वापरू नये. दुर्दैवानं पुरस्कार घेणारे हात बदलले की त्याविषयी बोलणाऱ्यांचे जर बोल बदलत असतील तर जे वेगळी भाषा बोलतात त्यांच्याविषयी लोकांनी विचार करणं गरजेचं आहे. पुरस्कार तोच असतो. भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलामांच्या संकल्पनेतून हा पुरस्कार सुरू झाला आहे आणि देशाचे संसदीय कामकाज मंत्री जे असतात ते या समितीचे अध्यक्ष असतात आणि स्वतः माननीय पंतप्रधान महोदयांनी जर या पुरस्कारासंदर्भात माननीय पंतप्रधान, देशाचे पंतप्रधान त्या पदावर, त्या इन्स्टिट्यूशनचा मान राखून ते या पुरस्कारांसंदर्भात सातत्यानं ट्विट करतात. इतकंच नाही तर आता माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या चिरंजीव श्रीकांतजी शिंदे यांनाही पुरस्कार मिळाला. मग त्यांनी काय केलं फ्लेक्स लावले तेव्हा? याचा जे काही अशी भाषा वापरतात त्यांनी त्याचाही उल-, उलगडा करावा.
आता खरी लढत तुल्यबळ होईल.
मी सांगितलं ना, ही लढत एकनिष्ठता, महाराष्ट्राचा स्वाभिमान विरुद्ध बेडूकुड्या अशी आहे. आणि यामध्ये भारतीय जनता पक्ष केंद्रातलं सरकार ज्या पद्धतीने महाराष्ट्राचा स्वाभिमान चिरडतोय त्या विरोधात सर्वसामान्य मराठी माणूस जो एकवटलेला आहे, ही लढत जास्त तुल्यबळ आहे, कारण ही महाराष्ट्राच्या देशाच्या भवितव्याची.
कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड, पुणे.